Dhangar समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी पंढरपुरात सकल धनगर समाजाच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. काल या संदर्भामध्ये राज्य सरकारचं एक शिष्टमंडळ पंढरपुरात आलं होतं. या शिष्टमंडळामध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई होते. त्यांनी इथल्या उपोषणकर्त्याशी चर्चा केलेली आहे आणि आज अतिथीगृहावर दुपारी 2 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होती आणि या बैठकीमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे. तरी देखील पंढरपूरमध्ये उपोषण सुरू आहे. माझ्यासोबत उपोषणकर्ते आहेत. काय नेमके तुम्हाला आश्वासन मिळाले?
आम्हाला आणखीन त्यांच्याकडनं काहीच आश्वासन मिळालं नाही. मुंबईला आज आमचे कोर कमिटी बैठकीला गेलेले आहेत, पण आमचं आता एकच लक्ष आहे, ST आरक्षण. ना नेता ना पक्ष, ST आरक्षणाचं लक्ष.
मला सांगा, मुख्यमंत्र्यांसोबत आज बैठक आहे, तोडगा निघाला असे तुम्हाला अपेक्षा आहे?
अपेक्षा नाही, पण पांडुरंगाच्या या नगरीमध्ये आम्ही बसलेलो आहे आणि पांडुरंगाला विनंती करतो, प्रार्थना करतो की हे पांडुरंगा, या सरकारला सुदबुद्धी दे.
माझ्यासोबत आणखी उपोषण करते आहेत. माऊली, मला सांगा, आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे अतिथीगृहावरती, या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा जर निघाला नाही तर आपली आंदोलक म्हणून काय भूमिका असणार आहे या पुढची?
नाही, आज जरी तोडगा नाही निघाला तर आम्ही उपोषणावर आमच्या ठामच आहे. आम्ही इथं घरी शेवटचं सांगून आलो आहे ना, आम्ही माध्यमातून आम्ही सांगितलं आहे की आम्ही घरी शेवटचं सांगून आलो आहे, एक तर आम्हाला सर्टिफिकेट मिळेल, नसेल तर आमचे अस्थि या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये विलीन करू, एवढंच सांगितलं आहे. सरकारनं सर्टिफिकेट द्यावं, मुख्यमंत्र्यांना चांगली सद्बुद्धी मिळावी, कारण इतर आंदोलनाला स्वतः जातात, तिथं दिवस दिवस थांबतात, शिव्या खाऊन जातात आणि आमच्याकडे यायला बी त्यांना वेळ नाही. काल मंत्री आले, त्यांना एक मिनिटाचा पण वेळ त्यांनी आम्हाला वेळ दिलेला नाही.
काही लोक आता आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलत आहेत. तुम्ही काय आवाहन कराल समाज बांधवांना?
नाही, मी राज्यातील सर्व समाज बांधवाला आपल्या माध्यमातून आव्हान करतोय की असे टोकाचे पाऊल उचलू नका. आपण आपली जात लढणारी आहे. अटके पार झेंडा, मराठे पातशाहीचा झेंडा अटके पार लावणारे आपले मल्हारराव होळकरांचे वंशज आहोत आपण. आपण मरायचं नसतं, लढायचं असतं. आम्ही ह्या ठिकाणी बसून सरकारच्या विरोधात लढतोय ना, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करा, पण आता काही निर्णय घेऊ नका. आपल्या लेकराबाळांचं फोर त्यामध्ये वाटोळं होत असतं.
मला सांगा, आज उपोषणाचा कितवा दिवस आहे, काय परिस्थिती आहे सध्या पंढरपूरमध्ये?
सातवा दिवस उपोषणाचा आहे. परिस्थिती तुम्ही कालच बघितली. काल एक समाज बांधव आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आला. अक्षरशः इथं आमच्या समोर त्याने विष प्राशन केलं. अतिशय गंभीर परिस्थिती आणि अशाही परिस्थितीत सरकार इकडे लक्ष देत नाही. आणि आजच्या मिटिंगच्या त्या काय बैठकीच्या माध्यमात अशा अनेक बैठका झाल्या, याच्या आधी कितीतरी बैठका झाल्या. सरकार वारंवार बैठका घेत आहे, परंतु त्यातून मार्ग काढण्याची परिस्थिती आम्हाला दिसून येत नाही. सरकार आमचा अंत पाहत आहे, अक्षरशः अंत पाहत आहे.
या ठिकाणी आपण बघितलं की उपोषणकर्त्याच्या भावना तीव्र आहेत.
ST आरक्षण अंमलबजावणी करावी या मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज पण मुंबईमध्ये बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये आरक्षणाचा तोडगा निघतो का हे पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे.